भगवद्गीता भगवंतांनी अर्जुनाला सांगितली आणि अत्यंत आश्चर्य, सर्व प्रकारच्या अर्जुनाच्या शंका, त्याच्या हृदयातल्या असलेल्या सगळ्या प्रकारचे प्रश्न आणि त्याच्या प्रेमात पडल्यासारखा परमात्मा त्याच्याशी बोलत होता. प्रत्येक वेळेला सांगत होता की माझी इच्छा नाही, पण तुझ्यावरचं माझं प्रेम इतकं अगाध आहे की मला सांगितल्याशिवाय राहत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये मोठ्या गोड रीतीने माऊलींनी सगळ्यांचा विस्तार केलेला आहे. सगळ्यात शेवटी ज्या वेळेला अठराव्या अध्यायाच्या मध्ये त्यांनी काय म्हणावं, मी सांगतो असं कर असं म्हणाला नाही भगवंत त्याला. तो त्याला म्हणाला की एकच लक्षात घे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां मोक्षयिष्यामि सर्व पापेभ्यो अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. मी तुला सर्व पापांपासून मोकळा करेन, वचन देतो. लक्षात ठेवा, सद्गुरू आणि भगवान गोपाल कृष्ण हे एक रूप आहे. कृष्णम वंदे जगद्गुरु. श्रीकृष्ण हा जगद्गुरु आहे आणि तो जगद्गुरु आपल्या परमशिष्याला, जे श्रीकृष्णाने कुणालाही सांगितलं नाही, जे आईला सांगितले नाही, जे वडिलांना सांगितले नाही, जे पत्नीला सांगितले नाही, जे गरुडाला सांगितलं नाही, जे शेषाला सांगितलं नाही, जे बलरामाला सांगितलं नाही, ते श्रीकृष्णाने फक्त अर्जुनाला सांगितलं. फक्त अर्जुनाला. कारण अर्जुन हा त्यांचा हृदयातलं हृदय आहे. आणि अशा या अर्जुनाला सांगताना ते सांगतायत की तू घाबरू नकोस, मी तुला सर्व पापांमधून मोकळं मोकळं करीन, मी तुला वचन देतो. अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. भिवू नको. मा शुच म्हणजे भिवू नको. आणि हे सगळं करताना त्यांनी सांगितलं की तू फक्त काय कर, सर्व धर्मान परित्यज. सर्व धर्म म्हणजे सर्व मायेतले जेवढे धर्म आहेत, मायेमधले जेवढे धर्म आहेत, मग कशातले, पत्नी असो, मुलगा असो, संसार असो, जग असो, घर असो, संपत्ती असो, वैभव असो, सुख असो, सुखाभिलाषा असो, सगळ्या प्रकारच्या मोहांच्या या धर्मांमधून, त्यावेळेला काही हिंदू मुस्लिम असे धर्म नाहीये, त्याच्यामध्ये अभिप्रेत नाहीये, हे आपल्या प्रकृतीचे धर्म आहेत. आणि आपण आपली प्रकृती आपल्याला करायला लावते सगळं. त्या प्रकृतीचे सगळे धर्म बाजूला ठेव आणि तू फक्त मला शरण ये.
आणि हीच स्थिती आपल्याला सद्गुरूंच्या बाबत करायची आहे. आणि याचंच बोध आपल्या, ह्याचं प्रत्यक्ष प्रतीक, याचं प्रत्यक्ष मूर्तिमंत आणि जिवंत असं साक्षात उदाहरण म्हणजे सद्गुरू दादा होते. त्यांनी अर्पण केल्यानंतर काही बाजूला आपलं ठेवलंच नाही, शेवटपर्यंत ठेवलं नाही. तुम्ही केव्हाही जरी बाबांना विचारलं तरी बाबा म्हणाय, दादा म्हणायचे, बाबा त्या खोलीत बसले ते सांगतील, तेच करतील. बाबा दादा इथे बसलेले असायचे, दादा करू शकत असायचे, करायचे, पण बोलताना कधीही त्यांच्या मुखातून असं निघालं नाही की मी करणार आहे किंवा मी करेन. दा-, बाबा आपले बसले तिथे तेच करते, बाबा पाहतायत तेच करते. आणि हे शेवटपर्यंत आम्ही ऐकलेलं आमच्या कानांनी, अ, कधीही त्यांच्या मुखातून चुकूनही निघालं नाही. मी अनेक चांगले आणि अनेक सं-, विलक्षण अशा प्रकारच्या प्रसंगांमध्ये त्यांच्या जवळ होतो. लेखनाच्या काळात आणि दुसऱ्याही काळात मी महिना महिना, दीड दीड महिना, दोन दोन महिने राहिलो आहे आश्रमात. आणि त्यामुळे मी त्यांच्या अत्यंत जवळ असल्यामुळे मला त्यांच्या हृदगतातलं हे कळायचं की हे अशी अलिप्तता, अशी अशी निर्लिप्तता, अशी असंगता, अशी दूरस्थ राहण्याची वृत्ती, अशी अगर्वता न भूतो न भविष्य. आणि त्या, त्या, त्याचं प्रतिबिंब या पदामध्ये आपल्याला, आपल्याला ऐकायला मिळतं.